तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत <clears throat> शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर शेतकऱ्यांसाठी कोणती आनंदाची बातमी आली आहे ती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच नमोचा 7वा हप्ता 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये केव्हा येणार आहे? 93 लाख शेतकरी हे पात्र झाले आहेत आणि त्यांना हा हप्ता पडणार आहे. तसेच किती तारखेला पडणार आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. तर येथे पाहू शकता तुम्ही PM किसान व नमो शेतकरी योजनेबाबत अपडेट आलेले आहे. तर पहा, 2 ऑगस्ट रोजी PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता देशातील 9.70 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात हा जमा करण्यात आलेला होता. आणि त्याच अनुषंगाने पहा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते DBTद्वारे त्या हप्त्याचं हस्तांतरण झालेलं होतं. पण महाराष्ट्रातील 93 लाख शेतकऱ्यांची निराशा अपेक्षा होती की नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता हा एकत्र येईल, पण तो एकत्रित आला नव्हता. तर येथे पाहू शकता, मात्र 2 ऑगस्टला फक्त PM किसान योजनेचाच हप्ता जमा झालेला होता, नमो शेतकरीचा आलेला नव्हता. तर येथे पाहू शकता, नमो शेतकरी योजनेची अडचण आणि विलंब कशामुळे होते तर पाहूया. आतापर्यंत 6 हप्ते वितरित झालेत, पण सर्व शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. सर्व शेतकऱ्यांना ते 6 हप्ते असे मिळाले नाहीत. अनेकांना काही हप्ते राहिलेले, तसेच नोंदणीतील बँक लिंकिंगमधील त्रुटी अशामुळे काहींचे हप्ते राहिलेले आहेत. दुसरं म्हणजे 7व्या हप्त्याच्या निधी वेळेवर उपलब्ध न झाल्याने विलंब. 7व्या हप्त्याला निधी लवकर मिळाला नाही, त्याच्यामुळे विलंब झालेला आहे. राज्य सरकारने हालचाली सुरू केल्या असून पात्र लाभार्थ्यांची यादी शासनाकडे आली आहे. शासन निधी वितरित झाल्यानंतर थेट बँकेत पैसे हे जमा होणार आहेत. तर येथे पाहू शकता, शेतकऱ्यांनी काय तपासलं पाहिजे या हप्त्यासाठी. तर <clears throat> येथे पाहू शकता तुम्ही, eKYC पूर्ण झाली आहे का, eKYC पूर्ण झाली आहे का हे शेतकऱ्यांनी पाहणे गरजेचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बँक खाते आधारशी लिंक आहे का, आणि तिसरी गोष्ट म्हणजे PM किसान वेबसाईटवर जाऊन बँक आणि 7/12 अपडेट आहे का ती तपासलं पाहिजे. आणि <clears throat> अजून येथे पाहू शकता, जर मागील हप्ते राहिले असतील तर तेही मिळतील. मागचे जर हप्ते कोणते तुम्हाला मिळाले नसतील तर ते बी संपूर्ण हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. फक्त नोंदणी व कागदपत्र योग्य असायला पाहिजेत. तर अजून पुढं पाहू शकता, अपेक्षित तारीख. आता अपेक्षित तारीख किंवा हप्ता पडेल याची अपेक्षित तारीख आहे पाहू शकता तुम्ही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता सप्टेंबर पहिल्या आठवड्यात म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.